कचरा वेचक महिलांना घेऊन तुम्ही महापालिकेच्या मुख्यालयासमोर आलेला आहे. काय नेमका विषय आहे, काय नेमकी मागणी?
गेल्या अनेक वर्षापासून एक कचरा वेचक 20 वर्षापासून डम्पिंग CPI कचरा वेचतात आहे अनेक 20 वर्षापासून. आता मागच्या वेळेला तो अपघात झाला, त्यामुळे यांना थांबवलं, 15, 16, 17 दिवस झाले. आमचं असं म्हणणं आहे की एका दिवसाला 1000 टन हा कचरा आपल्या डम्पिंगला येतो आणि त्यातल्या ह्या बायका एका दिवसाला 100 टन कचरा वेगळा करतात. त्यात प्लास्टिक असेल, पुट्टा असेल, काच असेल, पन्नी असेल, रद्दी असेल, चप्पल असेल, बूट असेल, कपडे असेल इत्यादी वस्तू ह्या वेगळ्या करतात. ह्या केल्याने महापालिकेवर जो 1000 टनाचा जो वजन येणार आहे त्यातलं 100 टन वजन या बायका वेगळा करतात. एवढ्या घाणीमध्ये काम करतात. त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या बाकीच्या गोष्टीची खऱ्या अर्थाने महापालिकेने काळजी घेण्याची महापालिकेची नैतिक जबाबदारी. बरं, कायद्यात पण तरतूद आहे, कचऱ्याची विल्हेवाट लागायला पाहिजे आणि रिसायकल ते व्हायला पाहिजे मोठ्या प्रमाणात. पण रिसायकल या विषयावर महापालिका जातीने अजिबात लक्ष घालत नाही. खऱ्या अर्थाने या बायका एका दिवसाला 100 टन माल काढून मोठ्या प्रमाणात रिसायकलसाठी त्या वस्तू का आणतात. पण त्या रिसायकल न करता किंवा त्यासाठी मदत न करता यांना बंद करण्याचं काम होतं सातत्याने. आता आम्ही गेल्या 10 वर्षापासून पाठपुरावा करतोय. 10 वर्षात 11वी 12वी वेळ आहे की 2-3 महिने करू देतात, बंद करतात, 2-3 महिने करू देतात, बंद करतात. लॉकडाऊनमध्ये बंद केलं, त्याच्या आधी बंद केलं, त्याच्यानंतर बंद केलं, आत्ताही बंद केलं. आज याच्यावर नाही नाही म्हटलं तर ठाणे शहरामध्ये 2000 बायका अवलंबून आहेत. त्यातल्या आज ह्या इथं ज्या ठिकाणी ज्या प्रमुख बायका आहे त्या आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आज गेल्या 20 दिवसापासून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली, पण कुठल्या प्रकारचे महापालिका दखल घेत नाही. उद्यापासून घेणार आहे, परवापासून घेणार आहे, अशा पद्धतीने त्यांना आश्वासन देते. आम्ही हे पत्र तयार करून याच्यामध्ये जे काही आमचं म्हणणं आहे ते मोठ्या प्रमाणात मांडण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून महापालिका आयुक्त यांचे विचार ऐकून घेतील, दया करतील आणि अपेक्षा ठेवतो आपल्या माध्यमातून की निश्चित त्यांना लवकरात लवकर कामावर घेतील.